नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, educatology या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण भारतातील प्रसिद्ध स्थळे वन लायनर फॉर्मॅटमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अजिंठा व वेरूळ औरंगाबाद महाराष्ट्र येथे आहे. औरंगाबाद जिल्ह्याचं नवीन नामकरण संभाजीनगर असे करण्यात आलेलं आहे, तर ऑप्शन संभाजीनगर असे निवडावे. बुलंद दरवाजा फतेपूर सिक्री उत्तर प्रदेश येथे आहे. अकबराची कबर आग्रा उत्तर प्रदेश येथे आहे. बीबी का मकबरा संभाजीनगर महाराष्ट्र येथे आहे. अमरनाथ गुफा जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये आहे. चार मिनार हैदराबाद येथे आहे. अंबर पॅलेस जयपूर राजस्थान येथे आहे. चिल्का सरोवर पूर्व किनारा ओडिसा येथे आहे. आनंद भवन प्रयागराज उत्तर प्रदेश येथे आहे. एलिफंटा केव्ज रायगड महाराष्ट्र येथे आहे. सूर्य मंदिर कोणार्क ओडिसा येथे आहे. दाल सरोवर श्रीनगर जम्मू काश्मीर येथे आहे. बृहदेश्वर मंदिर तंजावर कर्नाटक येथे आहे. लिंगराज मंदिर भुवनेश्वर ओडिसा येथे आहे. दिलवाडा मंदिर माउंट आबू येथे आहे. सांची स्तूप सांची भोपाळ व मध्य प्रदेश दरम्यान आहे. सुवर्ण मंदिर अमृतसर पंजाब येथे आहे. मनमंदिर पॅलेस ग्वाल्हेर मध्य प्रदेश येथे आहे. Gateway of India Mumbai Maharashtra येथे आहे आणि मीनाक्षी मंदिर मदुराई तमिळनाडू येथे आहे. गोल घुमट विजापूर कर्नाटक येथे आहे. माउंट गिरनार जुनागड गुजरात येथे आहे. हवा महल जयपूर राजस्थान येथे आहे. नागिन सरोवर श्रीनगर जम्मू काश्मीर येथे आहे. हावडा ब्रिज कोलकाता पश्चिम बंगाल येथे आहे. गोमटेश्वर पुतळा श्रवणबेळगोळ कर्नाटक येथे आहे. हँगिंग गार्डन मुंबई महाराष्ट्र येथे आहे. निशात बाग श्रीनगर जम्मू काश्मीर येथे आहे. जगन्नाथ मंदिर पुरी ओडिसा येथे आहे आणि कुतुब मिनार दिल्ली येथे आहे. जहाज महल मांडू मध्य प्रदेश येथे आहे. इचल सरोवर उदयपूर राजस्थान येथे आहे. विजयस्तंभ चित्तोडगड राजस्थान येथे आहे. पंचमहाल फतेपूर सिक्री उत्तर प्रदेश येथे आहे. जंतर मंतर नवी दिल्ली आणि जयपूर येथे आहे. शालिमार बाग श्रीनगर जम्मू काश्मीर येथे आहे. गिरसप्पा धबधबा म्हैसूर कर्नाटक येथे आहे. व्हिक्टोरिया मेमोरियल कोलकाता पश्चिम बंगाल येथे आहे. कैलास लेणे वेरूळ संभाजीनगर महाराष्ट्र येथे आहे. बालाजी मंदिर तिरुपती आंध्र प्रदेश येथे आहे. कन्याकुमारी मंदिर केप कामोरिन तमिळनाडू येथे आहे. लक्ष्मी विलास पॅलेस वडोदरा गुजरात येथे आहे. खजुराहो लेणी भोपाळ मध्य प्रदेश येथे आहे. लालगड पॅलेस बिकानेर राजस्थान येथे आहे. लालबाग गार्डन बेंगलोर कर्नाटक येथे आहे.
वृंदावन गार्डन बेंगलोर, कर्नाटक येथे आहे. Thanks for watching from EDUCATOLOGY. Video जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.